मनातून आलेले शब्द मी हे करू शकतो आणि मी हे करणारच हे माणसाला कठीण परिस्थितीतही कधीही हार मानू देत नाहीत. माणसाचा संयम हा यशाच्या बागेतील सुंदर असे फुलच आहे, कारण संयमच माणसाला पुढे जाण्यास मदत करत असतो, कधीही खचू न देता. माणसाला कोणतीच गोष्ट ही कधीच सहजासहजी मिळू नये, नाहीतर माणूस आळशी होत जातो आणि सहजासहजी मिळालेल्या गोष्टीची माणसाला किंमतही राहत नाही. या जगात कोणतीच गोष्ट कायमस्वरूपी राहत नाही, मग ते तुम्हाला आलेलं दुःख का असेना, तेही कायमस्वरूपी कधीच राहणार नाही. आयुष्यात माणूस सगळं काही विकत घेऊ शकतो, पण कधीही कोणाचं मन आणि कुणाच्या भावना कधी विकत घेऊ शकत नाही. तुमच्या आयुष्यात आलेल्या वाईट लोकांचेही आभार माना, कारण तेच तुम्हाला शिकवून जातात की तुम्ही कसं बनायला हवं आणि कसं बनू नये. नुसते उपास तापास करून कुणाच्या परिस्थितीमध्ये काही फारसा फरक पडत नाही, पण जर थोडेसे चांगले कर्म केले तर तुमच्या परिस्थितीमध्ये नक्कीच फरक पडलेला जाणवेल. तुम्ही चांगलं वागूनही जर काही लोक तुम्हाला चुकीचं समजत असतील तर तो तुमचा दोष नसतो, कारण कुठेतरी समोरची व्यक्ती तुम्हाला ओळखायला चुकलेली असते. कितीही श्रीमंत असला तरीही वेळ कधी विकत घेता येत नाही, पण श्रीमंती नसेल पण गरीब असला तरीही जिद्द असेल आणि चिकाटी असेल तर पुढे येणारी वेळ कशी आणायची हे नक्कीच त्याच्या हातात असते. माणुसकीच्या खेळामध्ये भावनांचा खेळ त्याच लोकांचा होतो जे स्वतःपेक्षा दुसऱ्यांचा जास्त विचार करतात व दुसऱ्यांचे मन जपण्याचा जास्त विचार करतात त्याच लोकांचा. माणसाने खरं तर समाधान मिळवण्याचा प्रयत्न करावा. गरजांचं काय, त्या तर आयुष्यभर अगदी शेवटच्या श्वासापर्यंत चालूच राहतात, त्या कधीच पूर्ण होत नाहीत. म्हणून गरजांसाठी नव्हे तर फक्त आपल्या मनाचं समाधान मिळवण्यासाठी प्रयत्न करावा. सवडीने बोलणारे बरेच लोक असतात, पण तुमच्याशी मनापासून आवडीने बोलणाऱ्या लोकांना जपा, कारण तेच तुम्हाला जास्त आनंद देऊ शकतात. आयुष्याचे गणित खरं तर बोटावर सोडवण्याइतकं सोपं असतं, पण मनातील भीतीचे आकडे, समाजाची काळजी आणि सुखाची अपेक्षा ही माणसाच्या आयुष्याच्या गणिताचा हिशोबच बिघडवतो. एखादी गोष्ट पटली नाही तर न बोलता गप्प राहिलं तर गैरसमज वाढत जातात आणि आपण बोललो तर वाद होत जातात. अशा वेळेस प्रश्न पडतो की माणसाने गप्प बसावं का बोलावं? कायम आनंदी राहणाऱ्या व्यक्तीला कोणतंच दुःख नसतं असं नाही, तर त्या व्यक्तीला दुःखाशी दोन हात करण्याची सवयच झालेली असते आणि दुःखातही आनंद शोधण्याची कला त्याला अवगत झालेली असते.
एखाद्याची काळजी वाटली तर ती काळजी ही तुमच्या मनात असावी, तिला कधीच तुमच्या शब्दातून दाखवून देऊ नका. एखाद्याची चीड आली तर बोलून टाका, पण मनात मात्र कोणासाठी राग कधी धरू नका, कारण मनात राग धरल्यामुळे समोरच्याला नाही पण त्रास हा तुम्हालाच होतो म्हणून.